म्हणणं लक्षात यायला का? शंभर टक्के नक्कीच मिळू शकतात आणि तेही state board, C B S E फाउंडेशनचा course complete करून, कारण आपली मेथडॉलॉजी विशेष आहे. आपण एका विशेष पद्धतीने प्रवास करत आहोत. त्यामध्ये तुमची टक्केवारी उत्कृष्ट आणणे, C B S E, state board आणि फाउंडेशन हे तिन्ही भाग कव्हर करणे याची पूर्ण जबाबदारी घेऊन आपण हे प्रयत्न करत आहोत. अफाट परिश्रम घ्यावे लागणार आहेत, अफाट मेहनत घ्यावी लागणार आहे. फक्त आणि फक्त चांगला प्रतिसाद द्या, सुट्ट्या घेऊ नका, नियमित राहा, तर आणि तरच निकाल उत्कृष्ट मिळवता येतो. मागच्या बॅचमधल्यांचे काहींचे चांगले अनुभव, काहींचे वाईट अनुभव आहे का? ते चांगली माणसं असतील तर तुम्हाला सांगतील माझ्या या ह्या चुका झाल्या म्हणून मी मागे राहिलो. जर ती उत्कृष्ट विद्यार्थी असतील तर ती सांगतील माझ्या या या चांगल्या गुणांमुळे मी पुढे राहिलो. तर तुम्ही उत्कृष्ट बनण्याचा चांगला प्रयत्न करणार आहात बाळांनो. प्रत्येक विद्यार्थ्याने तो प्रयत्न केला.